नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. श्री स्वामी समर्थ सामाजिक संस्था सीवूडच्या माध्यमातून गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री स्वामी समर्थ सामाजिक संस्था सीवूड पश्चिम नवी मुंबई यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, शिरूर माता जगदंबा मंदिर, अष्टविनायक बसस्टॉप समोर, सेक्टर 48 येथे हा उत्सव साजरा करण्यात आला. उत्सवामध्ये भूपाळी, हार्दिक षडोपचार पूजा, नैवेद्य, आरती तसेच गुरुपद घेणे, श्री स्वामी समर्थ चरित्र सामूहिक पारायण वाचन, 11 माळी स्वामींचा जप, सामूहिक श्री स्वामी समर्थ चरित्र सामूहिक पारायण, हवन युक्त औदुंबर प्रदक्षिणा व नैवेद्य आरती, सामूहिक प्रसादाचा वाटपाचा कार्यक्रम ही आयोजित करण्यात आला होता. श्री स्वामी समर्थ सामाजिक संस्थेच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. संस्थेच्या वतीने गुरुपौर्णिमा, श्री दत्तजयंती, श्री स्वामी समर्थ जयंती, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन भव्य पद्धतीने महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी CBD, Belapur, सीवूड, नेरूळ, धारावे, करावे तसेच अन्य ठिकाणाहून असंख्य भाविक स्वामींच्या दर्शनासाठी येतात. एक केंद्रामार्फत वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, सामाजिक कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान तसेच मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले जात आहे. श्री स्वामी समर्थ सामाजिक संस्थेचे पदाधिकारी राजेश घाडगे, संतोष जाधव बेलोटे, नरेश दळवी, संतोष नवले, विश्वनाथ राजाराम निकम आरोटे तसेच श्री स्वामी समर्थ महिला सेवेकरी यांच्या अथक प्रयत्नातून कार्यक्रमाचं नियोजन शिस्तबद्ध असं केलं जात आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नवरत्नांची खाण माऊली, जन्माची पुण्याई माऊली, रंज गांजल्या जीवाला जगण्याची नवलाई माऊली, सामर्थ्याचा उभा हिमालय आधार वड होई माऊली, कळीकाळाला धाक तुझा तू जीवदान देई माऊली, ज्ञानी यांचा राजा योगी महाराजा, झुकविली डोई तुझ्या पाऊली माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.